भारत माता की, भारत माता की। भारताच्या इतिहासात 26 जानेवारी एक महत्त्वाचा दिवस आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात जगातील सर्वात मोठी लोकशाही राज्यघटना अंमलात आली. भारताची राज्यघटना भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय बहाल करते. त्यामुळे भारतात धर्म, संस्कृती, जात, लिंग, भाषा यावरून भेदभावाला थारा राहत नाही. आज 76वा प्रजासत्ताक दिन आहे. 75 वर्षात ही आम्हाला गरिबी, भ्रष्टाचार, जातीभेद, बेरोजगारी विरुद्ध लढावे लागले. ही लढाई आम्हाला लोकशाही मार्गाने जिंकावी लागली. आपल्या गेवराई तालुक्याचा विचार केला तर शिवाजीराव पंडित दादाच्या रूपाने एक विकासाचा आधारवड मिळाला आहे. दादांनी शिक्षणाची गंगा गेवराई तालुक्यातल्या खेड्यात आणि तांड्यात पोहोचवली. फक्त विकास आणि विकास करणे हेच ध्येय शिवछत्र परिवाराचे समोर ठेवले आहे. आज अमरसिंह पंडित भैया साहेबाच्या रूपाने व मार्गदर्शनाने विजयराजे आमदार आहेत. त्यामुळे येत्या 5 वर्षात गेवराई तालुका विकासात भरारी घेईल हे मात्र निश्चित आहे. आज एका एका बंजारा तांड्यातील व समाजातील महाराजाच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडावा म्हणजे एक प्रकारे बंजारा समाजाचा भैया साहेबांनी सन्मान वाढवला आहे. आई जगदंबा व सेवालाल महाराज व रामराव महाराजांची कृपा सदैव भैया साहेब व विजय राजेच्या पाठीशी राहील अशी मी प्रार्थना करतो. विजयराजे साहेबांनी विधानसभेत शपथ घेताना जय सेवालालचा नारा दिला, म्हणजे बंजारा समाजावर शिवछत्र घराण्याचे किती प्रेम आहे हे सिद्ध होते. आजच्या प्रजासत्ताक दिनी सर्व विद्यार्थ्यांना आशीर्वाद, चांगल्या मार्काने पास व्हा, यशस्वी व्हा व भारताचे सुजाण नागरिक व्हा. शिक्षक वर्गाचे मार्गदर्शन व आम्हा संत लोकांचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील, एवढे बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.